नमस्कार, गौरीज रेसिपीमध्ये आज आपण Tilachi Vadi बनवतोय. अगदी मऊ खुसखुशीत अशी ही Tilachi Vadi करायला अगदी सोपी आहे आणि पटकन होणारी रेसिपी आहे. चला तर मग सुरुवात करूया Tilachi Vadi बनवायला. कढईमध्ये एक वाटी तीळ घातले आहे. तीळ छान खमंग भाजून घ्यायचे आपल्याला. छान तीळ थोडा तडतडला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे. या पद्धतीने मी तीळ सगळं भाजून घेतलं आहे. इथं मी एक वाटी शेंगदाणे भाजून घेतलेत, भाजून त्याचं कूट तयार करून घेतले. त्याच पद्धतीने इथे मी तिळाचंही कूट करून घेतले. तिळाचं कूट असं भरड करायचं आहे, खूप बारीक करायचं नाही. कढईमध्ये 2 चमचे तूप घातले. तुपावर 1 वाटी गूळ घातला आहे. इथं मी शेंगदाणे, तीळ आणि गूळ एकाच वाटीनं मोजून घेतलेले आहेत. आता ह्या गुळामध्ये 2 चमचे आपल्याला पाणी घालायचं आहे. गूळ छान पातळ झाल्यानंतर त्यामध्ये वेलची पावडर घालायची. आपल्याला गुळाचा पाक करायचा नाही, फक्त गूळ पातळ झाल्यानंतर त्यामध्ये तयार केलेलं शेंगदाण्याचं कूट, तिळाचं कूट घालून सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. एखाद मिनटं हे मिश्रण आपल्याला परतवून घ्यायचं आहे मंद गॅसवरती. या पद्धतीने आता आपलं हे वडीचं मिश्रण तयार आहे. आता तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण काढून घेतलं आहे आणि वाटीच्या साहाय्याने हे सर्व पसरवून घेतले. आता इथे मी वरून भाजलेले तीळ घातलेत आणि वडी सुरीच्या साहाय्याने कट करून घेतले. थंड झाल्यानंतर याच्या वड्या लगेच निघतात. तुम्ही बघू शकताय मस्त खमंग अशी खुसखुशीत आपली Tilachi Vadi तयार आहे. चला तर मंडळी, या पद्धतीने Tilachi Vadi नक्की करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.